मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर बेरोजगार असाल आणि तुम्ही मराठा कॅटेगरीतील असाल किंवा अशा प्रवर्गातील असाल की ज्याच्यासाठी कोणतंही मंडळ कार्यरत नाही, तर अशा बेरोजगार तरुणांसाठी स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्याची संधी आहे. उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकडून 10 लाख रुपयापर्यंत वैयक्तिक कर्ज दिलं जातं आणि या कर्जाचं जे व्याज आहे ते महामंडळाकडून संबंधित लाभार्थीच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जातं. तर हे बिनव्याजी जे कर्ज आहे, 10 लाख रुपयाचं जे बिनव्याजी कर्ज आहे ती मिळवण्याची प्रोसेस कशी आहे, त्यासाठी अर्ज कुठे करावा लागतो, कागदपत्रे काय काय लागतात, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाकडून 10 लाख रुपयापर्यंत वैयक्तिक कर्ज दिलं जातं आणि या कर्जाचं व्याज जे आहे ते मंडळ भरत असतं. त्यामुळे हे जे कर्ज आहे ते बिनव्याजी कर्ज उपलब्ध होतं. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करावा लागतो. udyog.mahaswayam.gov.in या संकेतस्थळावर जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी तुमची नोंदणी होणं गरजेचं आहे. आता जर ऑनलाईन अर्ज सादर करायचा म्हटलं तर सगळ्यात अगोदर तुमच्याकडं कागदपत्रे कोणकोणती असणं आवश्यक आहे ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कारण सरळ आपण CSC सेंटरवर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जातो आणि त्या ठिकाणी मग कळतं की बाबा अमुक एक कागदपत्र आपल्याकडे नाही किंवा अजून हे एक कागदपत्र आपल्याकडे असणं आवश्यक होतं. मग असा गोंधळ होऊ नये त्यासाठी सगळ्यात अगोदर ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी तुमच्याकडे कागदपत्रे कोणकोणती हवी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा पुरावा आवश्यक आहे. तर आता या पुराव्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स ग्राह्य धरले जातील तर भाडे करार प्रत, वीज बिल, गॅस सिलेंडर कनेक्शन, दूरध्वनी बिल, बँकेचं पासबुक, रेशन कार्ड आणि पासपोर्ट यापैकी एक कोणतंही कागदपत्र तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. लक्षात ठेवा, फोटोची मर्यादा जी आहे ती 10 MBच्या आत असावी आणि सपोर्ट जो करतो फॉर्मॅट तो आहे PNG, JPG किंवा JPEG या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला या ठिकाणी हे कागदपत्र अपलोड करायचं आहे. आधार कार्डची जी छायांकित प्रत आहे ती पाठपोट अपलोड करावी, म्हणजे दोन्ही साईडची व्यवस्थित फोटो काढून किंवा स्कॅन करून एकच फाईल बनवून ती अपलोड करायची आहे. ती देखील PNG किंवा JPG फॉर्मॅटमध्ये अपलोड करायची आहे. उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये एकूण कुटुंबाचा उत्पन्न दाखला चालेल किंवा कुटुंबाचा पती किंवा पत्नीचा इन्कम टॅक्स ITR म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न किंवा आयकर भरणा जर असेल तर ते देखील या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता उत्पन्नाचा दाखला म्हणून. त्यानंतर आहे जातीचा दाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला. त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट तो पण अशाच पद्धतीने अपलोड करायचा आहे. इतर कागदपत्रामध्ये तुम्ही तुमच्या सोयीनं या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करू शकता. त्यानंतर प्रकल्प अहवाल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रकल्प अहवाल या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. तर हा प्रकल्प अहवाल, तर हा LOI या ठिकाणी जो फॉर्मॅट आहे तो तुम्ही या ठिकाणून डाउनलोड करू शकता. या लिंकवरती क्लिक करा. अशा प्रकारचा हा प्रकल्प अहवाल आहे. हा प्रकल्प अहवाल त्या ठिकाणून तुम्ही डाउनलोड करून घ्या, प्रिंट करा आणि यावरती माहिती भरा.
माहिती कशी भरायची तर लाभार्थ्याचं पूर्ण नाव, आईचं नाव, वडिलाचं नाव आणि आडनाव. त्यानंतर तुम्ही जो व्यवसाय करणार असाल त्या व्यवसायाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. व्यवसायाचा जो प्रकार आहे तर तो कसा आहे, सेवा प्रदान प्रक्रिया किंवा सेवा उत्पादन प्रक्रिया किंवा इतर. वाहनासंबंधी व्यवसाय आहे काय, जर तुम्ही काही वाहन घेत असाल, पिकअप घेत असाल किंवा काही दुसरं एखादं व्यावसायिक वाहन घेत असाल तर त्या संदर्भात या ठिकाणी माहिती टाकायची आहे. वाहनाचा प्रकार या ठिकाणी निवडायचा आहे, मालवाहू वाहन आहे किंवा प्रवासी वाहन आहे किंवा ट्रॅक्टर. दर पत्रिकेत निविदित किंमत टाकायची. त्यानंतर व्यवसायाचा विस्तार गावापर्यंत, तालुक्यापर्यंत जो पर्याय या ठिकाणी दिलेला आहे त्यापैकी एक तुम्हाला टिक करायचा आहे. ग्राहक कोण आहेत या संदर्भात थोडक्यात माहिती या ठिकाणी लिहायची आहे. व्यवसायासंबंधी विक्री करण्यासाठी बाजारपेठ कुठे आहे आणि कोणती आहे, खर्च वजा अपेक्षित निव्वळ वार्षिक उत्पन्न किती होतं, या संदर्भात ही संपूर्ण माहिती आधी व्यवस्थित भरा. त्याला नंतर स्कॅन करा आणि स्कॅन करून तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. सर्वात शेवटी या ठिकाणी सेल्फ डिक्लेरेशन तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर सेल्फ डिक्लेरेशनचा नमुना देखील या ठिकाणी दिलेला आहे. Download sample self declaration format या लिंकवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचा सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्मॅट देखील मिळणार आहे. या ठिकाणी स्वयं साक्षांकित घोषणापत्र आहे. मी म्हणजे अर्जदाराचं नाव या ठिकाणी टाकायचं, स्त्री यांचा मुलगा किंवा मुलगी, वय, आधार कार्ड क्रमांक, व्यवसाय, राहणार याद्वारे घोषित करतो करते की मी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या या योजनेअंतर्गत दाखल केलेली सर्व कागदपत्रे मी स्वतः दाखल केलेली असून त्या सर्व सत्यप्रती व त्याची मूळ कागदपत्रे माझ्याकडे उपलब्ध आहेत व मागणी केल्यास मी ती सादर करेन. मी महामंडळास दाखल केलेली कागदपत्रे खोटी अथवा खोडाखोड बदल केलेली असल्याचे आढळून आल्यास भारतीय दंड संहिता किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरला जाईल अथवा नियमानुसार होणाऱ्या कारवाई करिता मी पात्र राहीन याची मला पूर्ण जाणीव आहे, असे मी सदर स्वयंसाक्षांकित घोषणापत्रांद्वारे मान्य करीत आहे. प्रमाणपत्र या ठिकाणी प्रमाणपत्राचा क्रमांक टाकायचा आहे, अर्जदाराची सही, दिनांक आणि अर्जदाराचे नाव हे सगळं स्वाक्षरी करून हा फॉर्मॅट जो आहे तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे आणि मग या ठिकाणी तुम्ही हा अर्ज सबमिट करू शकता. आता हे अगोदर तुम्हाला का सांगितलं की हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हे डॉक्युमेंट तयार करा आणि नंतर तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. तर आता आपण ऑनलाईन अर्ज प्रोसेस कशी असते ती समजून घेऊयात. जसंही तुम्ही उद्योग महास्वयं.gov.in या संकेतस्थळावर जाल, या ठिकाणी अशा प्रकारची तुम्हाला वेबसाईटचा इंटरफेस दिसेल. सुरुवातीलाच तुम्हाला एक पत्र दिसेल, कारण या ठिकाणी अनेक जे एजंट आहेत ते म्हणतात की अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास मंडळासाठी आम्ही तुम्हाला कर्ज प्रकरण करून देऊ, त्यासाठी आम्हाला अमुक एवढे पैसे द्या, मग आम्ही तुम्हाला हे प्रकरण मंजूर करून देतो. या संदर्भात अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास मंडळाच्या वतीने एक सूचना काढण्यात आलेली आहे, परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. मंडळाने कोणत्याही त्रयस्थ संस्थेची नेमणूक केली नसून महामंडळाच्या स्वतःचे अधिकारी, कर्मचारी व जिल्हा स्वयं समन्वयकामार्फत योजना राबविण्यात येते. महामंडळाची योजना ही ऑनलाईन असून महामंडळ हे विनामूल्य सेवा देते. मात्र महामंडळाच्या योजनेकरिता लाभार्थीची आर्थिक फसवणूक केली असल्यास लाभार्थ्याने त्वरित त्या संबंधात पोलीस तक्रार म्हणजे FIR first investigation report दाखल करावी व महामंडळास त्याची एक प्रत पाठवावी. तर अशा प्रकारची सूचना सुरुवातीलाच तुम्हाला येईल. ही सूचना कट करा. नोंदणी करायची असेल तर नोंदणी या पर्यायावरती क्लिक करा. येथे क्लिक करा, या बटनावरती क्लिक करा. तुमचं रजिस्ट्रेशन होईल. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आता तुम्ही या नोंदणी केलेली आहेत असं गृहीत धरून तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड मिळालेला आहे. आता परत एकदा मुखपृष्ठावरती या. या ठिकाणी युजर ID टाका, नंतर तुमचा पासवर्ड टाका आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इन करा. या ठिकाणी तुमचा ईमेल ID, mobile number संपूर्ण माहिती दिसेल. पेजला थोडं खाली स्क्रोल करा. या ठिकाणी बघा, ज्या उपलब्ध योजना आहेत तर त्या योजना संदर्भात सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली. वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना या महामंडळामार्फत आर्थिकदृष्ट्या मागास उमेदवारांना बँकतर्फे स्वयंरोजगार उभारणीकरता जे कर्ज दिले जाईल त्या कर्ज रकमेवरील व्याज परतावा हा बँक प्रमाणीकरणनुसार महामंडळाकडून केला जाईल. तर या ठिकाणी गट व्याज परतावा योजना देखील आहे, गट प्रकल्प कर्ज योजना देखील या ठिकाणी आहे. तर आपण वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना या संदर्भात माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी पहा या लिंकवरती क्लिक करा, बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी जिल्हा निवडा. तुमचा जोही जिल्हा असेल तो दिलेल्या यादीमधून निवडायचा आहे. त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे, त्या जिल्ह्याच्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि लागू करा या बटनावरती क्लिक करा. एक सूचना या ठिकाणी येईल, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखाच्या मर्यादेत आहे काय, या ठिकाणी येस करा. आपलं कर्ज नवीन आहे काय, म्हणजे योजनेसाठी तुम्ही नवीन कर्ज योजनेसाठी अर्ज करतात का, येस या बटनावरती क्लिक करा. आता याच्यामध्ये माहिती कोणती भरायची लागते, तर उमेदवाराचं नाव, अर्जदाराचं नाव, अर्जदाराचे आडनाव, जन्मदिनांक, मोबाईल नंबर, ईमेल ID, त्यानंतर लिंग, धर्म, जात, वैवाहिक स्थिती, जोडीदाराचे नाव, मातृभाषा. त्यानंतर निवास तपशिलामध्ये राष्ट्रीयत्व इंडियन, अधिवास राज्य महाराष्ट्र, कायमचा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे, सध्याचा पत्ता टाकायचा आहे. दोन्ही पत्ते एकच असेल तर कायम पत्ता म्हणून समान या समोर दिसत असल्यास चौकोनामध्ये टिक करा. त्यानंतर जिल्हा निवडा, तालुका निवडा, शहर निवडा, शैक्षणिक अर्हता निवडायची आहे. तुम्ही पॅन कार्ड धारक आहात का, या ठिकाणी यस असेल तर यस करा, नसेल तर नो. तुम्ही दिव्यांग आहात का, असेल तर यस, असेल तर नो, आणि अर्ज जतन करा. असं करत करत या ठिकाणी पुढे चालायचं आहे. त्यानंतर कर्जाचा जो तपशील आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. व्यवसायाचं नाव, व्यवसायाची श्रेणी, कोणती श्रेणीमध्ये, service industries, agriculture, allied business, manufacturing, जेही तुम्ही जोही व्यवसाय ज्याही श्रेणीतील करताल ती श्रेणी निवडा. व्यवसायातून मिळणारे अंतिम उत्पादन, तुम्ही कोणत्या कोणत्या वस्तू तयार करणार आहेत किंवा तुम्ही काय करणार आहात त्या संदर्भातील या ठिकाणी माहिती टाका. व्यवसायाचा पत्ता टाका. बँकेकडून आवश्यक असलेली कर्ज रक्कम या ठिकाणी टाकायची आहे आणि अर्ज जतन करायचा आहे.
त्यानंतर सर्वात शेवटी जी आहे ती डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. जसं मी सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीनं ही डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. सर्व डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर या ठिकाणी अर्ज जतन करा किंवा अर्ज जर योग्य असेल तर सबमिट सादर करून द्या. सबमिट करा या बटनावर क्लिक करून अर्ज सादर करून द्या. अर्ज सादर केल्यापासून 7 दिवसाच्या आत तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर त्या संदर्भात मेसेज येईल, संदेश येईल, किंवा नामंजूर झाला असेल तर का नामंजूर झाला या संदर्भातील माहिती तुम्हाला त्या संदेशात दिसेल. तर या पद्धतीनं अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. 10 लाखापर्यंत जर तुम्हाला कर्ज मिळालं तर त्या संदर्भातील व्याज महामंडळ संबंधित व्यक्तीच्या बँक खात्यामध्ये जमा करते. म्हणजे बिनव्याजी कर्ज तुम्हाला या ठिकाणी उद्योग व्यवसाय करण्यासाठी मिळू शकतं. त्याची प्रोसेस कशी असते, पात्र व्यक्ती काय कोणत्या आहेत आणि डॉक्युमेंट्स काय काय लागतात या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेतली आहे. धन्यवाद.